कठोर होतात, तसं नकोय. कधीतरी बापाला समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अद्भुत त्यांचं, त्यांची भूमिका, त्यांचं त्यांचं स्थान, त्यांचं समर्पण, या सगळ्या गोष्टी अद्भुत आहेत. माझी वाणी लहान आहे की मी बापाचं वर्णन करते, वडिलांना मांडण्या शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न करते. माझी वाणी, माझा शब्दकोश, माझा अभ्यास कमी आहे, बाप याच्याही पलीकडे आहे. तो फक्त थोड्याशा अंगाने मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि खरंच धन्य बाप म्हणावा लागेल गोवर्धन तात्या की त्यांच्या स्मृतीमध्ये आज त्यांचे पुत्र शरद महाराज, तसे दोन मुलं आहेत, विश्वंभर जी देवडे आणि शरद महाराज देवडे. तर शरद महाराजांनी वडिलांच्या स्मृतीमध्ये एवढी सगळी महाराष्ट्रातली मातब्बर मंडळी या गावामध्ये या कीर्तनासाठी एकत्र आणली. खरं तर म्हणजे शरद बाबांचं हे कौतुक आहे की त्यांनी प्रेमानं माणसं जोडली, पण हे गोवर्धन तात्यांचं सुद्धा पुण्य म्हणावं लागेल की एवढी माणसं त्यांच्या पुण्यस्मरणासाठी गावात एकत्र आली. आणि आणखी किती बोलावं, काय बोलावं, असा आपल्याही जीवनाचा सोहळा व्हावा, आपला असं आपलंही जीवन असं सुंदर, सफल, सुसंगत व्हावं, याच्यासाठी अभंगाच्या प्रथम चरणाचं चिंतन करत. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जीवनाला सफलता प्राप्त करायची असेल. मावशी तुम्ही एवढं पटपट चालला, कीर्तन समजा नका काय, बसा खाली, खाली बसा, संपणार आहे आता कथा. खरं तर एवढी सगळी मंडळी आपल्या गावात एकत्र आली, असं उठून झालं माझ्यासाठी म्हणतच नाही मी तुम्हाला, ही सगळी मंडळी लहान नाहीयेत, खूप मातब्बर मंडळी आहे. आता तुमचाही दोष नाहीये, शरद बाबांनी एवढी सगळी माणसं जमा केली. तर ऐका, आपल्या जीवनामध्ये सफलता प्राप्त करण्यासाठी विठ्ठलाची भक्ती करा. कशी करा? सर्वांगाचा, सर्व इंद्रियांच्या माध्यमातून सत्कर्म करा. कसं कठोर होतात, तसं नकोय. कधीतरी बापाला समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अद्भुत त्यांचं, त्यांची भूमिका, त्यांचं त्यांचं स्थान, त्यांचं समर्पण, या सगळ्या गोष्टी अद्भुत आहेत. माझी वाणी लहान आहे की मी बापाचं वर्णन करते, वडिलांना मांडण्या शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न करते. माझी वाणी, माझा शब्दकोश, माझा अभ्यास कमी आहे, बाप याच्याही पलीकडे आहे. तो फक्त थोड्याशा अंगाने मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि खरंच धन्य बाप म्हणावा लागेल गोवर्धन तात्या की त्यांच्या स्मृतीमध्ये आज त्यांचे पुत्र शरद महाराज, तसे दोन मुलं आहेत, विश्वंभर जी देवडे आणि शरद महाराज देवडे. तर शरद महाराजांनी वडिलांच्या स्मृतीमध्ये एवढी सगळी महाराष्ट्रातली मातब्बर मंडळी या गावामध्ये या कीर्तनासाठी एकत्र आणली. खरं तर म्हणजे शरद बाबांचं हे कौतुक आहे की त्यांनी प्रेमानं माणसं जोडली, पण हे गोवर्धन तात्यांचं सुद्धा पुण्य म्हणावं लागेल की एवढी माणसं त्यांच्या पुण्यस्मरणासाठी गावात एकत्र आली. आणि आणखी किती बोलावं, काय बोलावं, असा आपल्याही जीवनाचा सोहळा व्हावा, आपला असं आपलंही जीवन असं सुंदर, सफल, सुसंगत व्हावं, याच्यासाठी अभंगाच्या प्रथम चरणाचं चिंतन करा.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जीवनाला सफलता प्राप्त करायची असेल. मावशी तुम्ही एवढं पटपट चालला, कीर्तन समजा नका काय? <laughs> बसा खाली, खाली बसा, संपणार आहे आता कथा. खरं तर एवढी सगळी मंडळी आपल्या गावात एकत्र आली असं उठून झालं माझ्यासाठी म्हणतच नाही मी तुम्हाला. ही सगळी मंडळी लहान नाही आहेत, खूप मातब्बर मंडळी आहे. आता तुमचाही दोष नाहीये, शरद बाबांनी एवढी सगळी माणसं जमा केली. तर ऐका, आपल्या जीवनामध्ये सफलता प्राप्त करण्यासाठी विठ्ठलाची भक्ती करा. कशी करा? सर्वांगाचा सर्व इंद्रियांच्या माध्यमातून सत्कर्म करा. कसं करा? जसं मीराबाईंनी केलं, ऐसे लागे लगन,
ऐसे लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसे लागी लगन मेरा हो गई मगन, तो गली गली हरि गुण गाने लगे, ऐसे लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसे लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसे लागी लगन
मेरा हो गई मगन, ऐसे लागी लगन, मेरा हो गई मगन.
कोई रोके नहीं, कोई टोके नहीं,
मी खूप समाधानी आहे दादा, दादा महाराज, मी खूप समाधानी आहे. मध्यंतरी थोडा घशाचा प्रॉब्लेम झाला होता, अजून पण काही क्लिअर नाही झाला. हो, म्हणजे स्वरच निघत नव्हता गळ्यातून बाहेर, स्वर यंत्रावर सूज आली होती. पण तरी पण मी टेन्शनमध्ये नव्हते, कारण ह्या तयार झाल्यात म्हणून. <laughs> आणि इथे स्वर्गीय गोवर्धन तात्या देवडे यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणासाठी मला या परिवारामध्ये या माध्यमातून सहभागी होण्याचा योग प्राप्त झाला. एवढी सगळी मंडळी यांच्या सगळ्यांच्यामध्ये एक बोलण्याची संधी प्राप्त झाली. जाणकार माणसं आहेत, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत. आणि महिला भगिनी थोडंसं काही हरकत नाही, आजचं कीर्तन भले आपल्यासाठी नसेल तरी एवढं काही विचार करण्याची गोष्ट नाही. एकदा इंदोरला गेले होते दादा मी, म्हणजे तेव्हा मला एवढं कीर्तनही जमत नव्हतं विशेष. इंदोरला गेलो, माझीच अवस्था अशी होती की त्यांनी पनीरची भाजी केली होती, मलाच पनीर कळत नव्हतं. मी काय करायचे, पनीर बाजूला ठेवायचे आणि ते हेच खायचे, शर्मा खायचे. तसं काही हरकत नाही, थोडंसं समजून घेऊ आपण झालेली सेवा.
जर माझी अवस्था असेल तर बाकीच्यांचा काय अभ्यास करायचा आपण? तर झालेली सेवा मी इथे अर्पण करते. स्वर्गीय तात्यांच्या पवित्र पुण्यात्म्याला सद्गती तर प्राप्त झालेलीच आहे. आता श्राद्धाचं कीर्तन असेल तर आपण म्हणतो ती पुण्यात्मा देवाच्या दरबारात आहे, पण ज्यांचं तिसरं पुण्यस्मरण आहे ती माणसंच देवरूप झालेली आहे, देवरूप झालेले आहे, म्हणून तिसरं पुण्यस्मरण. आणि वडिलांची ज्या ज्या वेळेला आठवण येईल, जशी म्हणजे स्मृती होईल वर्षानुवर्ष, म्हणजे ही काय आठवण माणसं विसरणं असा असा काही भाग नसतो. तर आठवणीमध्ये नेहमीच शरद बाबांच्या हातनं चांगलं सत्कर्म वडिलाच्या स्मृतीमध्ये घडत राहावं एवढीच माऊली ज्ञानोबा यांच्या चरणी प्रार्थना. अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये आणखी त्यांचं नाव उन्नत व्हावं, उभ्या महाराष्ट्राचं प्रेम त्यांना प्राप्त व्हावं आणि बस अशीच माणसं प्रेमानं जोडल्या जावी. झाली आदरणीय ही सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, या सगळ्यांच्या चरणावरती पुन्हा एकदा सादर वंदन करते. माझ्या वाणीला विराम देते. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवाया, करिता भरोवरी दुरावसे दुरी, भवाचे पुरी वाहवसी, काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबा.